आपल्याबरोबर काम करत आहेत. आपण जनता दलाच्या वतीनं राष्ट्रीय कार्यकारिणीच्या सदस्य माननीय स्वातीताईंनी मनसूर चाचांचा आदरपूर्वक सन्मान या ठिकाणी संपन्न करीत आहोत. तमाम मुस्लिम समाजाच्या बांधवांच्या आणि जनता दलाच्या वतीनं हा सन्मान इथं चाचा स्वीकारत आहे.
ठिकाणी म्हणता येईल, कारण का वेगवेगळ्या प्रतिष्ठित आणि कार्यकर्ते यामध्ये जनता दलाच्या विचारासोबत आणि यांच्या आमच्या जनता दलाच्या सर्व कार्यकर्त्या नेत्या यांच्यासोबत खांद्याला खांब खांदा लावून काम करण्याचं यांनी ठरवलेलं आहे.
एक मोठी परिवर्तनाची ही लाट आज आपण इथं पाहतो आहोत. अगदी साहेब
सांभाळणार अशा यशस्वी आणि मजबूत असा खांदा आज गडहिंग्लज शहराच्या उपाध्यक्षपदी आपल्याला या ठिकाणी मिळालेला आहे.
लकी खिदमत फाउंडेशन म्हणून एक अतिशय उत्कृष्ट काम करणारं फाउंडेशन आहे. गडहिंग्लज तालुक्यामध्ये त्याचप्रमाणे कोल्हापूर जिल्ह्यामध्ये या फाउंडेशनचा दबदबा आहे. त्या फाउंडेशनचे अध्यक्ष अमजद मीरा अप्पासाहेब रोटे, हा लक्ष्मीनगर प्रतीक अप्पासाहेब रोटे यांची युवा जनता दलाच्या उपाध्यक्षपदी गडहिंग्लज शहर युवा जनता दलाच्या उपाध्यक्षपदी निवड
हा बोल.
गडहिंग्लज शहर युवा जनता दलाच्या उपाध्यक्षपदी निवड झालेली आहे.
हा नाही नाही, श पवार साहेब आले, पण अमेरिकेच्या पुढे आले, त्यांच्या कॅनव्हामधून फोन आला. जावा जावा, काय अडचण नाही.
माननीय खंबीर वाटचालीला शुभेच्छा देण्यासाठी या ठिकाणी उपस्थित आहेत साहेब बेळगावहून खास आपल्या या मेळाव्याला, निर्धार मेळाव्याला आणि ताईंच्या कार्याला शुभेच्छा देण्यासाठी उपस्थित झालेले आहेत. बेळगावमध्ये दोन हजार एकोणीसला जी निवडणूक झाली त्या निवडणुकीमध्ये एक तडफदार उमेदवार म्हणून, एकीकरण समितीचे उमेदवार म्हणून यांनी खूप मोठी फाईट दिलेली आहे. एक जबरदस्त त्यांचा तिथं हातखंड आहे आणि खूप मोठी
ताई, आपण आज निर्धार मेळाव्याच्या निमित्ताने बोलत होतात, पण मेळाव्यात बोलत असताना आपण आपला मतदारसंघ जाहीर केलेला नाही. मतदारसंघ कोणता मतदारसंघ असेल आपला?
आम्हाला आम्ही डाव्या विचारांचे पक्ष आहे. यापूर्वी महाविकास आघाडीनं सहकार्य आम्ही केलेलं आहे. छत्रपती शाहू महाराज साहेबांच्या प्रचारार्थ आम्ही अतिशय प्रामाणिकपणे तळमळीनं काम केलेलं आहे. त्यामुळे महाविकास आघाडी कुठला मतदारसंघात लढायला आम्हाला संधी देईल त्या मतदारसंघात आमची लढण्याची तयारी आहे आणि जर महाविकास आघाडीकडनं उमेदवारी मिळत नसेल तर कार्यकर्त्यांशी चर्चा करून योग्य तो मतदारसंघ ठरवला जाईल.
ताई, त्याचबरोबर आपण बोलत असताना पालकमंत्र्यांच्या वरती मोठी टोप तोप टाकलेली आहे, याचं कारण?
पालकमंत्री यांच्याकडे सगळेच अधिकार आहेत. ते पालकमंत्री सुद्धा आहेत आणि या केडीसीसी बँकेचे ते अध्यक्ष सुद्धा आहेत. त्यांनीच गडहिंग्लज सहकारी साखर कारखान्याला आमदार शिंदे साहेब चेअरमन असताना उणे नकद मूल्य म्हणून मदत केलेली नव्हती. जिथं जिथं साहेब जातील तिथं तिथं आडवा पाय मारायचा काम त्यांनी केलं. आज उणे एनपीए खाली असताना सुद्धा ह्या संचालक मंडळाला जर पालकमंत्री मदत करू शकत होते, त्यावेळी सुद्धा कारखान्याचे नेते तेच होते, त्यांच्याच नेतृत्वाखाली कारखान्याची निवडणूक झालेली होती. तेव्हाच मात्र त्यांनी एनपीएचं नाव सांगून गडहिंग्लज कारखान्याला मदत दिली नव्हती. त्यांना शिंदे साहेबांना पाडायचंच होतं, शिंदे साहेबांना बाजूला करायचंच होतं, कारखाना बंद त्यांना पाडायचा होता. आणि आता मात्र त्यांनी पंचावन्न कोटी मदत देऊन थांबले नाही. त्याच्यानंतर साखरेवर त्यांनी पंचेचाळीस कोटीची मदत दिली, पुढे पंधरा कोटींची मदत दिली. मग मुश्रीफ साहेबांच्या हातात सगळे सत्ता केंद्र असताना कारखाना अजूनही सुरू होऊ शकत नाही. कारखान्याचं मेंटेनन्स रिपेअरचं काम अजूनही सुरू झालेलं नाही. मग याला जबाबदार कोण? पालकमंत्री म्हणून केडीसीसी बँकेचे अध्यक्ष म्हणून त्यांचीही जबाबदारी आहे. त्यांनी हा कारखाना चालू ठेवायला पाहिजे होता. हे त्यांचा पराजय आहे असं मी मानते.
ताई, जनता दलाची किती मतदारसंघात लढण्याची तयारी आहे?
जनता दलाची आमची चंदगड मतदारसंघात ताकद आहे. जनता दल गडहिंग्लज शहर कागल मतदारसंघात येते, कडगाव कोलगेट गट असू देत किंवा शिंदे साहेबांच्या पासून उत्तूर जिल्हा परिषद मतदारसंघ असू देत, सगळीकडे जनता दलाची ताकद आहे. त्यामुळे आम्ही कागलमध्ये लढायची आमची तयारी आहे. राधानगरीमध्ये यापूर्वी माजी आमदार शंकर धोंडी पाटील साहेब तिथं होते. जनता दलाचे असंख्य कार्यकर्ते राधानगरी भुदरगड तालुक्यात आहेत. त्यामुळे जर संधी मिळाली तर आम्ही राधानगरी आणि भुदरगड सुद्धा लढवायची जनता दलाची तयारी.
ताई, त्याचबरोबर आमच्या माध्यमातून जनतेला काय आवाहन करा?
तुमच्या माध्यमातून जनतेला एवढं सांगायचं आहे की यापुढं मतदान करत असताना या देशाचं वाटोळं लावायला कोण बसलेलं आहे, धर्मांध शक्तींना पुढे आणू न देता मानवकीच्या भावनेनं, मानवतेच्या भावनेनं कुणावरही अन्याय होणार नाही, अत्याचार होणार नाही. इथला प्रत्येक घटक हा सुरक्षित राहील, प्रत्येक घटकाला रोजगार कोण उपलब्ध करून देऊ शकेल, प्रत्येक घटकाच्या सुरक्षिततेची, रोजगाराची, पोटापाण्याची जबाबदारी जो पक्ष उचलेल त्यांच्या पाठीमागे राहावं, धर्मांध शक्तींना गाडावं असं या निमित्तानं मी आव्हान या मेळाव्याच्या निमित्तानं करते.
निर्धार मेळाव्यामध्ये स्वातीताई कोरी यांचं नाव समोर केलेलं आहे, काय सांगाल?
आज जनता दलाचा जिल्ह्याचा निर्धार मेळावा होता आणि या मेळाव्यामध्ये जनता दल जिल्ह्यातल्या तीन मतदारसंघामध्ये लढण्याची तयारी करत आहे. प्रसंगी स्वबळावर लढणारा लढण्याचा आम्ही निर्धार केलेला आहे आणि कागलमध्ये स्वातीताई कोरडींना कोणत्याही परिस्थितीत या आघाडीतून तिकीट मिळालं पाहिजे अशी आमची सगळ्यांची मागणी आहे आणि नाही तिकीट मिळालं तर आम्ही स्वबळावर तिन्ही मतदारसंघामध्ये लढण्याचा आम्ही निर्धार केलेला आहे.